मंडळ यात्रा सुरू करण्यात आली आहे जनजागृतीसाठी, याच्या मागचं कारण काय आहे आणि पाहता क्षणी आजपासून सुरू झाली आहे, कुठे कुठे यात्रा जाणार आहे, काय सांगा?
यात्रा यांचा रूट बनवण्यात आला आहे. आमचे सगळे OBC बांधव, युवक, पदाधिकारी, कार्यकर्ते, उमेशजी कोरम व त्यांचे सगळे सहकारी ही यात्रा आज नागपूरच्या संविधान चौकापासून सुरुवात झाली आहे आणि निश्चित रूपाने पूर्ण विदर्भात, महाराष्ट्रात ही यात्रा जाऊन गावागावात जाऊन, तालुक्या तालुक्यात जाऊन जनजागृती करणार आहे. OBC समाजावर जो अनेक वर्षापासून जो अन्याय चालू आहे याची वाचा फोडून आमच्या युवकांना जागृत करून सगळ्यांना मोहीममध्ये सामील करणार, कारण की ही लढाई आम्हा सगळ्यांची आहे. ही लढाई कोणा एका संघटनेची नाही आहे. या संघटनेमध्ये सगळ्यांनी तिकडे आलं पाहिजे आणि सगळ्यांनी त्याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून सुद्धा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एक मंडल यात्रा आमची सुद्धा त्या ठिकाणी निघणार आहे. सगळ्या संघटनांनी, सगळ्या पुरोगामी विचाराच्या, सेक्युलर विचाराच्या आणि ज्यांना ज्यांना सगळ्यांना संविधान मानणाऱ्या संघटनांनी, पक्षांनी याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे. तसा पुढाकार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाने त्या ठिकाणी घेतला आहे आणि त्याची बैठक सुद्धा आजपासून आमची त्या ठिकाणी सुरुवात आहे. आमचे या चळवळीतले पदाधिकारी अंजलीताई साळवे असतील, इतर आमचे प्रदेशाध्यक्ष राजा राजपूरकर असतील, बाकी सगळे आमच्या पक्षाचे नेते सगळ्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात समाविष्ट होऊन आमच्या OBC बांधवाला न्याय देण्यासाठी कटिबद्ध आहे.
इलेक्शन येता पाऊले पाहता येतात की त्याच्यामध्ये आपले OBC बांधव आपलं OBCचं कर्तव्य सोडून पार्टीचा हात पकडून जातात, तर अशा कार्यकर्त्यांना काय संदेश द्याल?
आपण लोकांची दिशाभूल करता कामा नये. आम्हाला OBC बांधवाला न्याय द्यावाच लागेल आणि हा न्याय देऊन त्याच्यानंतर आपल्याला येणारी पिढी माफ करणार नाही. येणारी पिढी माफ करणार नाही, विशेष करून ज्यांनी आपल्या समाजाची दिशाभूल केली आहे अशा लोकांसोबत आपण अजिबात जाऊ नये. आता हे कुठलं पक्ष आहे जे स्वतः सांगतात आम्ही आपल्याला आरक्षण देऊ आणि कुठल्या पक्षाचे स्वतःच लोकांना वकिलाच्या माध्यमातून त्याच्यावर आडकाठ्या आणायला टाकतात. आम्हाला जास्त सांगण्याची गरज नाही. महाराष्ट्राची जनता आहे, देशाची जनता आहे, आता हे सगळं समजून राहिले की कोण आरक्षण विरोधी आहे आणि कोण सगळ्यांना समते विरोधी आहे किंवा सगळ्यांना एकत्रित येण्यापासून किंवा त्यांना त्यांचा न्याय भेटण्यासाठी कोणत्या संघटनेला विरोध आहे, हे सगळं महाराष्ट्राची जनता आता हळूहळू जाणून राहिली आणि त्याचीच जनजागृती अशा पद्धतीच्या यात्रेने होत असते.